नमस्ते सर्वांना. रामरक्षाचा पुढील भाग पाहूयात. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये. लोकाभिरामम इथे अनुस्वार आलेला आहे. रणरंगधीरम इथे अनुस्वार आहे. राजीवनेत्रम इथेही अनुस्वार आलेला आहे. रघुवंशनाथम इथे अनुस्वार आहे. कारुण्यरूपम जोड शब्द आणि अनुस्वार आहे. करुणाकरम तम इथे अनुस्वार आहे. श्रीरामचंद्रम अनुस्वार आहे, अनुस्वार आहे. शरणम अनुस्वार आहे. प्रपद्ये जोड शब्द आहे. परत एकदा पाहूयात. लोकाभिरामं रणरंगधीरं राजीवनेत्रं रघुवंशनाथं कारुण्यरूपं करुणाकरं तं श्रीरामचंद्रं शरणं प्रपद्ये.